शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि तुम्ही बघत आहात श्री कृष्ण कृषी सल्लागार हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा फक्त विषय असा आहे की फील्डवरती जी काही सध्याची समस्या आहे आणि त्या समस्येवरती तुम्हाला कोणतं कॉम्बिनेशन चांगलं असेल याविषयी आज आपण बोलणार आहोत. तुमच्यावरती लक्षातही आले असेल आजची समस्या. लक्षात घ्या, पाऊस उघडून गेलेला आहे, पाऊस अनेक ठिकाणी पाऊस थांबलेला आहे. मात्र आज दिनांक आहे 8 ऑगस्ट 2025. मित्रांनो, आजपासून परत काही विभागामध्ये सतत कंटिन्यू पाऊस चालू होईल. मी काही कुठलं जे काही वेदर ॲप्स असतात किंवा काही जे काही वेबसाईट असतात ते बघून सांगत नाही आहे. महाराष्ट्रामधनं अनेक शेतकरी बंधूंनी आपल्याकडे प्लॉट रजिस्टर केलेले आणि त्या प्लॉटच्या ते प्लॉट रजिस्टर असल्यामुळे खरं तर व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नव्हता. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल की आपल्या यूट्यूब चॅनलवरती मागील एक 20 ते 25 दिवसापासून किंवा साधारणपणे एक महिना ते दीड महिन्यापासून अजिबात व्हिडिओ पडलेले नाही. त्याचं एकमेव कारण की जो काही टोमॅटो शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, डाळिंब शेतकरी, पपई शेतकरी, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आले, कारलं, दोडका, गिलका, भोपळा, भाजीपाला पिके तर झालीच, पण जवळपास तुमचं कापसाचे शेतकरी, अनेक शेतकरी बंधू आपल्याकडून मार्गदर्शन ऑनलाईन घेत आहे आणि त्यामुळे खरं तर व्हिडिओ तयार करायला आपल्याला वेळ भेटला नव्हता. आज एक गरज वाटली त्याच्यामुळे आणि वेळही होता थोडा, त्याच्यामुळे म्हटलं की सांगून देऊ, कारण समस्या कॉल भर अक्षरशः कॉल मी माझा मोबाईल आज बंद करून ठेवलेला आहे. इतके कॉल येत आहे की सर प्रॉपर जीवाणूजन्य करप्याबद्दल आम्हाला माहिती सांगा, जे काही प्रॉपर कॉम्बिनेशन आहे फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपल्याला काय फवारणी घ्यायची हेच लक्षात येत नाही, किंवा फ्लावरिंग अवस्थेमध्ये जर जीवाणूजन्य करपा आला तर तिथे अँटीबायोटिकचे स्प्रे माझे कसे मॅनेज झाले पाहिजे हे अक्षरशः शेतकरी कुठेतरी भांबलावून जातो असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे मी आता फक्त जो काही रोग आहे जीवाणूजन्य करपा अनेक शेतकरी बंधूंना माहिती आहे, पण शेतीमध्ये माझ्यासारखे अनेक युवा शेतकरी शेतीमध्ये एक भरारी घ्यायचा प्रयत्न करताय असं म्हणायला हरकत नाही. त्या शेतकरी मित्रांना आणि अनेक वेळा करप्याचे किंवा जे काही आपल्या टोमॅटो पिकावरती किंवा इतर जे काही आपली द्राक्ष शेती असेल किंवा भाजीपाला शेती असेल तर त्यावरती कुठली फवारणी घ्यावी किंवा त्याच्यावरती येणारे रोग हे लक्षात येत नाही. त्याच्यामुळे जीवाणूजन्य करप्याचं जे जे काही त्याची कुठली कसा दिसतो, कसे त्याचे ऑब्झर्वेशन करायचे आपल्याला ते आपण इथे सांगणार आहोत. ते पण थोडक्यात, व्हिडिओ फार मोठा होऊन जातो, मग अनेक वेळा शेतकरी आपण कधी कधी नकळत मानव प्रवृत्ती आपण ती गोष्ट स्किप करून देत असतो. त्याच्यामुळे थोडक्यात आपण व्हिडिओ तयार करायचा प्रयत्न करू. मित्रांनो, अनेक शेतकरी आपण पुन्हा सांगतो की जीवाणूजन्य करपा माहिती आहे, पण जे काही नवीन युवा शेतकरी आलेले त्यांना माहिती नाही. लक्षात घ्या, जीवाणूजन्य करप्याचे प्रायमरी इन्फेक्शन आपल्याला जे काही कवळ्या फुटी, जे झाडाच्या जमिनीलगतच्या असलेल्या ज्या काही कवळ्या फुटी आहे, कवळे पानं आहेत, त्या पानावरती आपल्याला जीवाणूजन्य करप्याचे असे बारीक स्पॉट आलेले दिसतात.
त्याचा कॉझल ऑर्गॅनिझम जो आहे मित्रांनो, जीवाणूजन्य करपा टोमॅटो पिकावरती येणारा, त्याचा कॉझल ऑर्गॅनिझम आहे झॅन्थोमोनस ऑक्झिनोपोडस कॉम्पेस्टिटी हा द्राक्ष बागेवरती येत असतो. ऑक्झिनोपोडस हा जो आहे मित्रांनो, जीवाणूजन्य करप्याचे प्रायमरी इन्फेक्शन आपल्याला कवळ्या पानांवरती दिसते. जमिनीलगतचे जे पानं आहे, जर सतत पाऊस झाला किंवा पाऊस पडून जर पानावरती माती उडाली किंवा जर पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसावरती सूर्यप्रकाश जर पडला, सूर्याची किरण जर पडली तर तिथे जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन आपल्याला जास्त बघायला भेटत असते. मित्रांनो, अजून एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये साधारणपणे मागील 8 ते 15 दिवसापासून पाऊस थांबलेला आहे, पण तरीही जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन दिसते का? कारण पाऊस थांबल्यानंतर झाडावरती पिकांवरती बादर साचतंय आणि असं बादर साचून आपल्याला पिकावरती जे काही बादर साचल्यानंतर जे काही फंगल बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी ही जास्त होती, त्याच्यामुळे आपल्याला जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन हे जास्त स्वरूपामध्ये दिसते. दुसरं इन्फेक्शन तुम्हाला जो काही स्टेम आहे, जी काही टोमॅटो पिकाचं जे आपण खोड म्हणत असतो, त्या खोडावरती दुसरं इन्फेक्शन आपल्याला जास्त मोठ्या स्वरूपात दिसते. आणि त्यापुढे ज्या वेळेस कवळं फळ येत असतं आपल्या टोमॅटोला झाडाला, ज्यावेळेस कवळं फळ येत असतं त्या कवळ्या फळावरती आपल्याला जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन फळावरती टिपका दिसत असतो. जसं जसं फळाची साईज मोठी होईल तसा तसा हा टिपका असा वाढत असतो. लक्षात घ्या, जीवाणूजन्य करपा त्याच्या नावामध्येच आहे, जीवाणू हा बॅक्टेरियल डिसीज आहे, ज्याला आपण बॅक्टेरियल स्पॉट असं देखील म्हणत असतो. आता अनेक वेळा जीवाणूजन्य करप्याच्या नियंत्रणासाठी अँटीबायोटिक्स जे काही स्टेप्टोसायक्लिन झालं, कासोमायसिन झालं, व्हॅलिडामायसिन झालं, याची फवारणी आपण घेतच असतो. त्याशिवाय जीवाणूजन्य करपा लवकर नियंत्रणात येत नाही, कारण कॉन्टॅक्ट बेसिसवरती जरी आपण फवारणी टाकली, जर कॉपरची फवारणी घेतली, सल्फरची फवारणी घेतली, M85ची फवारणी घेतली किंवा इतर कुठल्याही बुरशीनाशकाची आपण जर फवारणी घेतली तर जीवाणूजन्य करपा नियंत्रणात येत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, प्रायमरी गोष्ट तुम्हाला जर तुमचा पीक, आता हे ज्या शेतकरी बंधूंचे प्लॉट हे फ्लावरिंग अवस्थेत आहे त्यांना हे कॉम्बिनेशन सांगतोय, ज्यांनी आपल्या जुन्या व्हिडिओ बघितलेले आहे त्यांनी हे कॉम्बिनेशन बघितलेलं आहे. मी एकच कॉम्बिनेशन सांगणार आहे, तेच कॉम्बिनेशनचा वापर तुम्हाला करायचा आहे. एकच कॉम्बिनेशन सांगणार आहे. जीवाणूजन्य करप्याला कुठल्याही स्वरूपात लक्षात द्या, स्टेज नाही. जीवाणूजन्य करपा जो आहे तो तुमच्या टोमॅटोच्या ड्युरेशनमध्ये कुठल्याही स्टेजला येत असतो, हे पहिले जाणून घ्या. कुठल्याही स्टेजला येत असतो तो. ज्या ज्या वेळेस तुमच्या टोमॅटो पिकामध्ये न्यूट्रिशन इनबॅलन्स झाले, अन्नद्रव्यांचा समतोल असेल, स्ट्रेसमध्ये झाड जाईल, त्या ठिकाणी जीवाणूजन्य करप्याचं इन्फेक्शन झालेलं दिसेल. अजून एक लक्षात घ्या, ज्या साईडनी हवा जास्त येते त्या साईडने देखील जीवाणूजन्य करप्याचं इन्फेक्शन तुम्हाला जास्त दिसेल. अजून महत्त्वाचं, ज्या ज्या ठिकाणी जमीन अगदी हलकी आहे, मुरमाटे, शरवाटे, पॉयटार जमिनीने अगदी हलकी जमिनी, लाल जमिनी, रेड सॉईल, तुम्हाला त्या ठिकाणी जीवाणूजन्य करप्याचं इन्फेक्शन हे जास्त स्वरूपामध्ये दिसेल. कारण त्या जमिनीमध्ये मुळातच न्यूट्रिशन क्षमता ही कमी असते किंवा न्यूट्रिशनचा येणारा खालून फ्लो हा कमी असतो आणि तिथे जीवाणूजन्य करप्याचे इन्फेक्शन जास्त होत असते.
शेवटचा मुद्दा आहे, लास्ट मुद्दा आहे, एकच कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा. त्याचबरोबर शेड्यूल घ्यायला म्हणजे लक्षात घ्या, तुमचा शेतीमध्ये खर्च कमी व्हायचं काम नक्की होईल. कारण मी पहिल्यापासून सांगतोय, मी शेड्यूल लिहिताना किंवा कुठलेही तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ की मी कुठल्याही कंपनीची मार्केटिंग इथे करत नाही आहे. कंपनीची मार्केटिंग जर करायची असती तर एक वेगळ्या कुठेतरी पोस्टवरती असतो, पण शेतकऱ्यासाठी एक मार्गदर्शक म्हणून काम करतोय. त्याच्यामुळे जर व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा. व्हिजिट हव्या असतील तर व्हिजिट देखील देतो. त्याचप्रमाणे जर ऑनलाईन मार्गदर्शन शक्य नाही आहे, लांब आहे प्लॉट कुठेतरी, साधारणपणे लांब असेल तर शक्य नाही, तर तिथे मग आपण ऑनलाईनच मार्गदर्शन द्यायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला कॉम्बिनेशनचा स्प्रे घ्या, जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधवांचा थोडा फायदा होईल. हे कॉम्बिनेशन बघितलेलं आहे. पहिलं तुम्हाला घ्यायचं आहे नेटिओ. कॉम्बिनेशन लिहित असताना लक्षात घ्या, मी 200 लिटर पाण्यासाठी लिहितोय. नेटिओ घ्यायचं आहे 100 ग्रॅम, अँट्राकॉल घ्यायचा आहे 500 ग्रॅम आणि यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम. अशी तुम्हाला एकत्र फवारणी करायची आहे. प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आहे. फ्लावरिंग अवस्थेमध्ये प्लॉट असो, लक्षात घ्या, जर अगदी छोटा प्लॉट आहे तर त्यावेळेस हे कॉम्बिनेशन सहसा टाळा. साधारणपणे एक 25-26 दिवसाचा प्लॉट आहे तर त्यावेळेस कॉम्बिनेशन घेऊ नका. बरेचसे कॉम्बिनेशन आहे, आपली मागील व्हिडिओ जाऊन बघा, तिथे तुम्हाला कॉम्बिनेशन भेटतील. पण लक्षात घ्या, जर तुम्हाला फ्लावरिंग अवस्थेमध्ये प्लॉट आलेला आहे, जिवाणूजन्य करपा त्रास देतोय, फ्रुटिंग अवस्थेमध्ये प्लॉट चाललेला आहे, तर ही कॉम्बिनेशन टाका. पूर्णपणे जिवाणूजन्य करपा तिथेच तुम्हाला एक 2 ते 3 तासामध्ये सर्वायव किंवा थांबताना तुम्हाला लगेच दिसेल, तिथे ब्रेक त्याला जी काही फंगल ॲक्टिव्हिटी त्याला ब्रेक मिळालेला भेटेल. जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. हा माझा मोबाईल नंबर आहे. ज्या शेतकरी बंधूंना शेड्यूल हवेत आहे त्यांनी या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज केला, इमेजेस टाकले, फोटो पाठवले, काय समस्या आहेत त्या समस्या सांगितल्या. जर नाही शेड्यूल घ्यायचं आहे, काही समस्या आहे तर कॉलवरती देखील तुम्ही विचारू शकता. चला तर मग धन्यवाद.